संगमनेर हा तालुका अहिल्यानगर जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे किंवा अहिल्यानगर जिल्ह्याचं नाक म्हणूनही त्याला ओळखलं जातं, कारण हा प्रांत अतिशय महत्त्वाचा असा आहे. आणि या तालुक्यातील, संगमनेर तालुक्यातील जोर्वे गाव हे प्राचीन काळापासून अतिशय महत्त्वाचं असं गाव आहे. आणि या गावातील एक महत्त्वाचं की माजी महसूल मंत्री जे बाळासाहेब थोरात आहेत आणि त्यांनी अनेक वर्ष पदं भूषवलेले आहेत. त्यांच्याच गावामधील हा जो वाद होतो आहे किंवा गावामधील ही दुफळी जी निर्माण झालेली आहे ते यावेळेस सोडवतील अशी संपूर्ण संगमनेर तालुक्यातील जनतेची अपेक्षा आहे. कारण स्वतःच्या गाव भला तर संपूर्ण दुनिया भली या पद्धतीचं एक भाग असतो. आणि एवढ्या छोट्याशा गावामध्ये की जे गाव अतिशय महान आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, त्या गावामध्ये दुफळी करून एकमेकावर शिंतोडे उडवायचे, एकमेकाचं त्याच्यानंतर एक काय आपण त्याला जे काय म्हणायचं ते तुम्हाला म्हणा, परंतु ते काय मी म्हणू शकत नाही आहे. पण एकमेकाचं वस्त्रहरण करून एकमेकाला एकदम वेगळ्या पद्धतीने पाहायचं आणि एक गावात राहून एकमेकास बरोबर दुश्मनासारखं राहायचं हे काही तालुक्यातील जनतेला पटलेलं नाही आहे. काही लोकांशी बोलल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की हे काय बरोबर नाही आहे, कारण हा जरी विरोधक वगैरे काही जरी असलं तरी यापूर्वीच्या काळामध्ये असं कुठेही घडलेलं नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची निंदा नालस्ती व्हायला लागली आणि लोक एक वेगळ्या प्रकाराने या गावाकडं बघत राहिलेले आहेत. तर हे कुठंतरी थांबलेलं पाहिजे आणि प्रत्यक्ष बाळासाहेब थोरातांनी या गावात जाऊन हा वाद सामोपचारानं मिटवावा अशी लोकांची अपेक्षा झालेली आहे संगमनेर तालुक्यातील. कारण हा वाद विकोपात जाणं काही योग्य होणार नाही असंही लोकांचं मत आहे. म्हणून बाळासाहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन हा वाद मिटवावा असंही तालुक्यातील लोकांचं, जिल्ह्यातील लोकांचं म्हणणं आहे. आता हे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते आपणासमोर सादर केले जाणार आहेत आणि त्यामधून आपणास नेमकं यामध्ये काय काय होणार आहे ते सर्व काही समजणार आहे.
मेन विषय काय होता आमचा, जनतेमधून सरपंच पद निवड. आता जनतेमधून सरपंच पद निवड कशासाठी पाहिजे? कारण हे जे घोडे बाजार चालतात, आता सदस्य लोक असले आणि जेव्हा सरपंच पदाची निवड येते सदस्यांमधून, तर त्यावेळेस प्रत्येकाचे भाव ठरलेला जातात आणि पैशाचा महापौर येतो. आता ज्यावेळेस मी सरपंच झालो त्यावेळेस म्हणजे बघा, आता माझ्याकडे 7 मतं होते, बाळासाहेब थोराताच्या पार्टीकडे 6 मतं होते. त्यावेळेस भांडणं झाले, मारामार झाले, आमचं 13 वर्ष केस चालली. आणि हेच जर जनतेमधून जर सरपंच पद निवड असती तर ते भांडणं झाले असते का? भांडणं झाले नसते ना. म्हणजे वादविवाद होणार नाही, काय नाही, काय नाही याच्यासाठी.
ते सदस्य असले तर ते लोक फुगून घेतात आणि त्यांचा सरपंच करतात, पैसे देऊन करतात. त्याच्यामुळे सरपंच आज जनतेतून झाला पाहिजे. महत्वाचा मुद्दा असा आहे. फायदा काय मी गोडीबार चालणार नाही बाबा, एकमेकावर कुणी पैसे दे, काम होतील ना जनतेचे. प्रत्येकाबद्दल प्रत्येक सर्वसामान्य माणूस कुठे जाऊ शकतो, सरपंच का माझं काम कर, तुला मी मत दिले. त्याच्यामुळे आम्हाला चांगला एक काम कर माणूस निवड.
ठिकाणी. आणि म्हणून आम्हाला या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी हे आंदोलन करण्याची वेळ आली. सुरुवातीला 18 मार्च 2025 ला ज्यावेळेस विशेष ग्रामसभा आमच्या गावामध्ये लावली गेली होती त्यावेळेस ती ग्रामसभा उधळण्याचा प्रयत्न केला. बहुमताच्या विरोधामध्ये तो ठराव पास करून त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. त्याच्या संबंधानं चौकशीसाठी आम्ही पंचायत समितीकडे आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे अर्ज केला होता, परंतु अजूनही त्या अर्जाची चौकशी झालेली नाही, त्याचा तपास झालेला नाही. त्याचप्रमाणे
समितीच्या ठिकाणी खोटे फोटो अपलोड केलेले आणि सरपंचांची सही सुद्धा खोटी आहे. त्यांच्या पतीने केली का कोणी केली याची चौकशी झाली पाहिजे. ही त्यांची सही आहे, ती त्यांची नाही आहे, ती पण त्यांची म्हणून कोणीतरी केलेली आहे.
सह्या सुद्धा ते
अधिकारी आहेत राजेंद्र कासार यांनी चौकशी सुरू केलेली आहे. त्यांनी जवळजवळ 5-6 ग्रामपंचायतीला भेटी दिल्या आणि त्यांनी चौकशी कामकाज सुरू केलं आहे. काल पण जवळजवळ रात्री 5, 5:30, 6 वाजेपर्यंत ते चौकशीला बसलेले आहे. आवश्यक कागदपत्र ते घेत आहे उपलब्ध करून. जे जे मुद्दे आहेत त्यांच्या तक्रार अर्जातले प्रत्येक मुद्द्याची शहानिशा करण्यासाठी त्याच्या अनुषंगिक जे जे कागदपत्र आहेत ते ते उपलब्ध करून घेतात. एकदा
तर अशा पद्धतीचं हे एक राजकारण चाललेलं आहे आणि बाळासाहेब थोरातांच्या एक गावामध्ये असं राजकारण घडू नये असं लोकांचंही मत आहे. परंतु आता हे जे लोकांमधून सरपंच झाले यांचे 6 सदस्य, 5 सदस्य, त्यांचे 9 सदस्य, 10 सदस्य असं जे प्रमाण चाललेलं आहे आणि गावामध्ये जे वाद चाललेले आहेत ते कुठंतरी मिटले पाहिजेत असं एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापले बळ वापरून प्रयत्न करीत आहेत. आता हे दुसरं एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तोही आपण आता बघा.
करायचं काय? कोंबड्या फुकट पाळणाऱ्याचं करायचं काय? गावच्या विहिरीची चौकशी झाली
तसं जोर्वे गाव होतं, कुठलंही काम नव्हतं, लाईट, रस्ता, वीज काहीच नव्हती. जे सन्माननीय आमचं नेतृत्व होतं तिकडे जायला सुद्धा रस्ता सुद्धा नव्हता, म्हणजे एवढी वाईट होती. पाण्याचा प्रश्न होता, लाईटीचा प्रश्न होता. आणि ज्यावेळेस पालकमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला त्यानंतर त्यांनी एवढे झपाट्याने कामं चालू केले की आज आम्ही अभिमानानं सांगतो की आमच्या गावात एक सुद्धा काम मागायला नाही. 100% रस्ते विखे साहेबांनी केले. गोकुळ भाऊ दिघे त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले. आणि आता या पुढल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे गोकुळ दिघे आमचे जे विकास पुरुष आहे त्यांना आणि नामदार विखे साहेबांच्या गटाला बदनाम करण्यासाठी हा सगळा थोरात गटाचा स्टंट चालू आहे. यांनी 40 वर्ष वाळू वाहिली, गावाला वेठीस धरलं, दादागिरी, बळजबरी. आणि तुम्ही बघा जे इथं आले होते निवेदन द्यायला बहुतांश कर्मचारी आणि पदाधिकारी होते. आमच्या सोबत आलेले सगळे आदिवासी महिला, बांधव, गोरगरीब शेतकरी, शेतमजुरी. आमचा विकास झालेला त्यांना बघवत नाही. आजपर्यंत त्यांची मुजुरी चालत होती, गरिबाचा स्वाभिमान कुठंतरी मागं पडला होता. आज गोरगरीब गावामधून ताट मानेना जातोय, हे थोरात गटाला सहन होत नाही, असा क्लिअर मुद्दा आमच्यावाला आहे. आणि जी आमच्या ग्रामपंचायतची विहीर आहे ती 40 वर्षापासून थोरात गटाच्या पुढाऱ्यांच्या ताब्यात आहे. बळजबरीने
विखे साहेब असतील, शालिनीताई विखे असतील, सुजयदादा असतील व गोकुळ भाऊ असतील, यांच्या विकास कामांमध्ये माझाही छोटासा वाटा असावा या हेतूने मी यांच्याबरोबर आहे. आणि मी एवढीच विनंती करतो की हे जे लोक आता 2.5 वर्षापूर्वीचा घोटाळा आज इथे दाखवतात, तर 2.5 वर्षापूर्वी हे लोक झोपलेले होते का? हे लोक पण त्यात होते ना, तर त्यावेळेस विरोध का नाही केला या लोकांनी? तर तो विरोध त्यावेळेस केला असता तर आम्हाला मान्य असता, आम्ही त्यांच्या बरोबर होतो त्यावेळेस. परंतु 2.5 वर्षांनी आज काहीतरी कुटील कारण काढून हे लोक जे ज्या पद्धतीने वागत आहे त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो.
आमच्यावर जो आरोप करण्यात आले, प्रथमतः मी प्रशासनाला विनंती करेन की प्रशासनाने पण आरोपाची चौकशी करावी लवकरात लवकर. आणि जर आमच्यावर आरोप सिद्ध नाही झाले तर ज्यांनी आमच्यावर आरोप केले तर ते प्रशासनाला आम्ही विनंती करतो की त्यांनी ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्यांच्यावर प्रथमतः कारवाई करावी. आणि विषय राहिला दुसरा की गावात आमची जी 1978 पासून जो माजी ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यांनी जी विहीर बळकवलेली ती पण गावच्या ताब्यात मिळावी. आणि
मग कलेक्टर साहेबांना म्हणलो आम्ही, येणे विहिरीचे पैसे मागितले तर हिने आमच्यावर केस केली, मग तिने ती डिसमिस केली केस. तिथून पुढं त्याच्यामुळे नाही असे आमच्यावर आरोप घ्यायचे, बदनाम करायचं, काहीतरी काम करू द्यायचे नाही, कशात बी आडवं. आम्ही 4 महिलाचे पंचायतीमध्ये, एकच पुरुष आमच्या साईडचा आणि त्यांचे 9 जण आहे, सगळे पुरुष खूप दम देत्यात, त्यांना बी किती त्रास देतात ग्रामसेवकला सुद्धा. आयुष्यात त्यांनी वाळूत घातलेलं, मजात खात्या पित्या हे करत्या ना. आता लोकांचे कामं करायचे, काम करून द्यायचे नाही त्यांना, आडवे येते, नुसते आडवे येते भांडणं करीत. त्याला समोर चोरच दिसणार ना चांगला असला तरी.
25 किलोमीटर रस्ते केलेले.
गोकुळ भाऊनी गाव सुधरवलं. इथून माग आमचे इतके हाल होते, या बड्या काळातून आम्ही चालत होतो. गोकुळ भाऊनी रस्ते केले, गोकुळ भाऊने आम्हाला घरपोचचं पाणी दिलं. गोकुळ भाऊ माणूस जर मेला तर आमच्या दारापर्यंत गोकुळ भाऊ, आमच्या एवढे माणसं मेले तर कुणी आमच्या दारापर्यंत आलं नाही.
सत्ता त्यांच्या बाजूने होती, काय केलं विकास?
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही जो काही विकास कामं जोर्वे गावामध्ये करत आहोत, जसं की भव्य अशी ग्रामपंचायत, ग्रामपंचायतच्या मालकीचा ट्रॅक्टर, ट्रॉली, टँकर, अमररथ, ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर हॉस्पिटल, असे ग्रामपंचायतच्या मालकीचे आमचे वस्तू आहेत. तसंच नवीन ज्या काही योजना चालू आहेत तर प्रत्येक कामामध्ये अडथळा आणण्यासाठी, त्या कामाला होऊ न देण्यासाठी ते आमच्यावर आरोप करत आहे भ्रष्टाचार केल्याचा. तर मीच प्रशासनाला विनंती करते की आम्ही कुठं भ्रष्टाचार केलेला आहे. प्रशासनाने सखोल चौकशी करून याचा काय सोक्षमोक्ष लावण्यात यावा.
चुकीचे काहीतरी आदवती लाविते का तुम्ही भ्रष्टाचार केला किंवा तुम्ही असं केलं, प्रत्येक वेळेस काहीतरी कारण टाकून चांगले कामं मागं टाकतात. हे कामं पण होऊ देईना आणि सरपंचाला आणि सरपंच बाईला बदनाम करायचं हे ना त्यांनी कटच रचलेलं आहे, हे होऊच देईना. मग ते काहीतरी चांगलं काम करायला लागले का कधीतरी मधीच अडथळा आणत्या आणि होऊच देईना. त्या तिथं आता ब्लॉक बसवायचे आंबेडकर बाबाच्या इथले किंवा आपलं रस्ता आहे आपलं परत लाईटीचे कुठले कामं त्यांनी आणले का यांनी लगेच मध्ये काहीतरी अडथळा आणायचा आणि सरपंचांनी पैसे खाल्ले, सरपंचांनी पैसे खाल्ले, आमचं झालं. तुम्ही काहीतरी दाखवून द्या ना, कुठं खाल्ले, काय खाल्ले.
तर मग त्याला कुठंतरी खाजगी वैयक्तिक भांडणं लावायची.
तर हे अशा पद्धतीचे आरोप आणि प्रत्यारोप एकमेकावर चालू आहेत. कोण म्हणतं एक विखे पालकमंत्री चांगलं, त्यांनी खूप कामं केले, तर कोण म्हणतं माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे चांगले, त्यांनी खूप कामं केले. विहिरीचा प्रस्ताव आहे, जनतेतून लोकप्रतिनिधी निवडण्याचा, सरपंच निवडण्याचा प्रस्ताव आहे. अशा संदर्भामध्ये बरेचसे काही प्रत्येकाने आपापली मतं केली आणि कोणी सांगितलं की यांनी या या कामामध्ये इतक्या याचा भ्रष्टाचार केला, कोणी म्हटलं दुसऱ्या कामामध्ये एवढ्या याचा भ्रष्टाचार केला आणि हे लोक भ्रष्टाचारी आहेत, सरपंच आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते भ्रष्टाचारी आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. आणि सरपंच म्हणतात आम्ही खूप कामं केली, आम्ही कोणताही भ्रष्टाचार केला नाही. त्यानंतर मोर्चे वगैरे काढले, त्यानंतर याची चौकशी पण सुरू आहे, लोक दप्तरे उपलब्ध करून देतात. त्यामुळं खरं खोटं हे न्यायिक पद्धतीने किंवा कायदेशीर मार्गाने करण्याऐवजी हे लोक रस्त्यावर का उतरतात आणि एकमेकाचं बळ का दाखवतात? कारण यामधून गावातलं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावातला जो एकोपा आहे, गावातला जो विकास आहे तो व्यवस्थित होणार नाही. कारण का, एखाद्याने समाज मंदिर बांधलं की दुसरा गट म्हणणार हे योग्य जागेवर बांधले नाही आणि योग्य तऱ्हेनं बांधलं नाही, कमी क्षेत्रफळ आहे याचं या पाडून टाका. म्हणजे ह्यामधून गावाचा विकास व्हायचा जो भाग आहे तो कधीच होऊ शकत नाही.
म्हणून यामध्ये हे बाळासाहेब थोरात जे आहेत माजी मंत्री, तर त्यांनीच एक गावामध्ये येऊन पुढाकार घेऊन आपापल्या गावचा एक मीटिंग घ्यायची, सर्व पक्षांना एकत्र करायचे, बाबांनो एकमेकावर आरोप करू नका, कायदेशीर मार्गाने सगळं काही व्यवस्थित होईल आणि जर खरंच भ्रष्टाचारी असले तर तो भ्रष्टाचार सिद्ध होईल, भ्रष्टाचारी नसले तर भ्रष्टाचार सिद्ध होणार नाही. परंतु हा जो एक तुमचा राड्याचा तमाशा लोकांना महाराष्ट्रातल्या लोक बघतात की महसूल मंत्र्याच्या गावामध्ये हे काय चालले, महसूल मंत्री काय करतात, म्हणजे लोकांना हे जे महाराष्ट्रातील लोकांना जे एक हास्यास्पद घटना घडतात तर त्या काही व्यवस्थितपणे चालत नाही आहे. म्हणून तर समजा जिल्हा परिषद CEO असो, मुख्यमंत्री असो वा अन्य कोणीही मंत्री असो, पंचायत राज्याचा मंत्री असो, ग्रामविकास मंत्री असो, त्यांच्याकडे चौकशी करा, त्यांच्याकडून आदेश आणा किंवा जिल्हा परिषदेकडून आणा, पंचायत समितीकडून आणा. परंतु हे जे काही चाललेलं आहे ते काही योग्य नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आता लक्षात घेतली पाहिजे की जोर्वे ग्रामपंचायत ही आता संपूर्ण महाराष्ट्रामध्येच माहीत झालेली आहे आणि ही बाळासाहेब थोरातांची ग्रामपंचायत म्हणून हिला ओळखलं जाते. तर आता हा जो प्रश्न आहे महत्त्वाचा, तो करण्यासाठी आता प्रत्येकाने प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि सारासार विचार करून हा वाद येथेच मिटवला पाहिजे आणि बाळासाहेबांनी यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेतला पाहिजे अशी सर्व जनतेची इच्छा आहे की जे पुढारी नाहीत त्यांची किंवा जे कार्यकर्ते नाहीत त्यांची ही सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं त्याच्या कॉमेंटही करण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद.